अ, सर काय सांगाल?
एक मिनिट, एक मिनिट.
ज्या पद्धतीनं दोन दिवसातल्या घटना घडल्या त्याकडे आपण कशा पद्धतीने पाहता?
टायर रख दे जल्दी.
जे दोन दिवसात छोटे मोठे जे घटना झाले त्यांना मोठा करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केलेला आहे, पण भिवंडी शहरामध्ये दोन्ही बाजू, मुस्लिम असो हिंदू असो, वेगळे धार्मिक धर्माचे लोक असतील, त्यांनी एकदम चांगली पद्धतीने सर्वांना एकत्र घेऊन ही सिच्युएशन हँडल केलेली आहे. त्याच्यामध्ये पोलीसचा पण एकदम चांगला सहयोग आहे. आज जे मी तुम्हाला भेटायला आलो आहे, माझा उद्देश काय आहे की आपण भिवंडीकर आहोत, भिवंडीला प्राधान्य देऊन सर्व समाजाला एकत्र करून मी सर्व समाजाला, सर्व धार्मिक गुरूंना, पॉलिटिकल जे लोकप्रतिनिधी आहे, जे पक्ष आहेत त्यांना विनंती करतो आहे की एकत्र बसून भिवंडीमध्ये एक चांगला वातावरण आपण मेंटेन करू आणि मेंटेन केलेलं आहे. मला असं वाटतं जे छोटे मुद्दे झालेले आहेत यापूर्वी या आता याच्या पुढे असं काय होणारच नाही. आपण सर्व एक एकत्र राहून आपण एकत्र सहभाग करून भिवंडीमध्ये शांतता ठेवून भिवंडीकरांसाठी, कारण शेवटी कुणाचं नुकसान आहे, रोज जे काम करतात त्यांचं नुकसान आहे, तर आपण एकत्र होऊन ते चांगलं वातावरण ठेवू असं मला वाटतं आहे.
अ,
एकूणच ज्या पद्धतीनं प्रत्येक गोष्टीची प्रतिक्रिया उमटायला लागले, क्रिया प्रतिक्रिया दोन्ही गटाकडून उमटायला लागले, त्या सर्वांना आपण कसा शांततेचं आवाहन कराल?
मग मी कुणाच्या प्रतिक्रियावर काय प्रतिक्रिया देत नाही आहे. मी त्यांना पण नम्रपणे विनंती करणार आहे की आपण एकत्र राहून भिवंडीकरा भिवंडीकर म्हणून भिवंडीसाठी शांतता ठेवू, ही माझी विनंती. माझी पत्रिका हे आहे की आपण सोबत काम करू आणि भिवंडीमध्ये चांगलं वातावरण ठेवू.
पोलीस कुठे ना कुठे कमी पडले हा पूर्ण वातावरण जो आहे तो नियंत्रणात आणण्यासाठी, त्यामुळे डीसीपींची बदली देखील तडकाफडकीमध्ये करण्यात आली.
बघा, ते भाग शासनाचा आहे, मला तर वाटत नाही एक चांगल्या पद्धतीने सगळं चाललं होतं, पण ते पण आता इग्नोर करून आपण पुढे चलू. जे डी सी पी साहेब आलेत त्यांच्याशी पण बोलणं झालं आहे, सी पी साहेबांशी पण बोलणं झालं आहे, सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांशी पण माझं बोलणं झालं आहे. सर्वांचा सहयोग आहे, सर्वांचा एकच उद्देश आहे की भिवंडीमध्ये शांतता राहावी, जे नॉर्मल लाईफ आहे तेच चालावं. आणि आज तेवढं वातावरण पण कसं तसं नाही आहे. मला वाटतं सर्वांचे सहयोग एकत्र घेऊन आपण एक चांगलं वातावरण करून पुढे नॉर्मल लाईफकडे जाऊ.
भिवंडीच्या नागरिकांना काय सल्ला आहे?
भिवंडीकरांना, नागरिकांना सर्वांना विनंती आहे की जी अफवा परस पसरली जात आहे त्याला तुम्ही बळी पडू नका. शांतता आहे, फक्त काही एखादा व्हिडिओ येते येते चालवून लोकांना उत्साहित करण्याचा प्रयत्न होत आहे, तिथे तुम्ही बघू नका. तुम्ही पोलिसांच्या संपर्कात राहा. नॉर्मल सगळं चाललेलं आहे आणि विनंती आहे की सर्वांचा आदर करून पुढे चालावा आणि आपण भिवंडीसाठी काम करावं.
कपिल पाटलांनी आज वक्तव्य केलं आहे का अं, विसर्जन मिरवणुकीवर कोणी हल्ला केला त्यांना काय माहीत नाही का? आणि राजकीय जर होत असेल तर हा रईस शेखना फायदा होईल.
बघा, ते काय आता कपिल पाटील, सन्मान्य कपिल पाटील साहेब काय म्हटले, काय नाही म्हटले ते आज विषय नाही. विषय काय, कपिल पाटील साहेब, मी सर्व पक्षांचे लोकांना एकत्र होऊन आता भिवंडीसाठी शांतता ठेवून भिवंडीसाठी काम करायचं आहे.
ओके.